मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात एक विशेष आणि आनंदाची बातमी. आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटना व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून Digras नगरपालिकेच्या चिमुकल्यांचा सत्कार पत्रकार संघटनेच्या वतीने करण्यात आला. नगर परिषद शाळेमधील गरीब होतकरू गुणवंत उत्कृष्ट खेळाडू या विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांचा उत्साह वाढावा, त्यांचा आत्मविश्वास वाढावा या उद्दिष्टाने व्हॉइस ऑफ मीडिया Digras कार्यकारिणीच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. सोबतच नवनिर्वाचित नगरसेवक यांचा सुद्धा यावेळी सन्मान करण्यात आला. तर चला पाहूयात व्हॉइस ऑफ मीडिया जागतिक पत्रकार दिनानिमित्त व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून हा अनोखा घेतलेला हा सोहळा.
या छोट्याशा चिमुकल्या मुलांच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले मंचावरील माजी न्यायाधीश तुपसमुंद्रे साहेब, नवनिर्वाचित नगरसेवक अक्रमभाई, नवीनच निवडून आलेले रमजानभाई, सर्व मान्यवर, या याचे पत्रकार असलेले धर्मराज भाऊ गायकवाड, प्रशांत झोल, अजित शेख, सय्यद शोएब, साजिद पटलेवाले, सदानंद जाधव, गव्हाणे, पृथ्वीराज चव्हाण, जुबेर साहेब आणि सर्व वर मंचावर उपस्थित कांबळे साहेब, आणखी कोणाचं नाव विसरून समोर बसलेले शिक्षिका, प्रतिष्ठित नागरिक. नोकरीचा बराच स्वातंत्र्य आपल्याला नव्हतं. मग नगरपालिका शाळेमध्ये शिकायला विद्यार्थी कुठले असायचे? गरीब, मजदूर, कामगार, शेतकरी सर्वांचे. मी पण जिल्हा परिषदच्या शाळेत शिकलेलो आहे. माझ्या पण शाळेला खिडक्या नव्हत्या, दारं नव्हते. गावातले.
कार्यक्रम घेतलेला आहे, त्याभोवती सर्वांना नमस्कार. तुमच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला खूप स्थान आहे, खूप स्थान मिळाले आहे, म्हणून त्यामुळे आम्ही भविष्यात चांगली नोकरी करू. धन्यवाद.
यांनी आपला वेळातला वेळ काढून विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला, त्याबद्दल त्यांचे आभार. आयोजकांच्या वतीने असे नवीन नवीन कार्यक्रम घेऊन आमच्या नगर परिषदच्या विद्यार्थ्यांचा जो प्रोत्साहन केलाय, उत्साह वाढवला आहे, त्याबद्दल व्हॉइस ऑफ इंडियाचे सुद्धा आभार. कळत न कळत या कार्यक्रमासाठी ज्यांचं ज्यांचं सहकार्य झालं या सर्व मंडळींचे मी.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.